Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari नेसायला प्रत्येकीलाच आवडते. अनेकींना पारंपरिक साड्या नेसायला आवडतात, तर अनेकींना फॅशन ट्रेंडनुसार साडी नेसायला आवडतात. हल्ली साड्यांमध्ये देखील अनेक फॅशन्स पाहायला मिळतात. एखादी सुंदर पॅटर्नची साडी नेसली की आपला लुकही अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या फॅन्सी आणि मॉडर्न पॅटर्नची साड्या पाहणार आहोत. सध्या प्लेन साडी विथ डिझायनर ब्लाऊज घालण्याचा फॅशन ट्रेंड खूप जोरात सुरू आहे. मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी साडीचे हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सध्या यामध्ये प्युअर लिक्विड सॅटिन साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न अधिक डिमांडिंग आहे. ड्युअल शेडमध्ये ही साडी असल्याने ही साडी नेसल्यावर ग्लॅमरस लुक मिळतो. या साडीच्या पदरावर पर्ल स्टोन वर्क केले असल्याने ही साडी अधिक फॅन्सी लुक देते. या साडीवर ब्लूमिंग जॉर्जेटचा ब्लाऊज देण्यात आला आहे. ब्लाऊजवर मल्टी कलर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क असून मॅट गोल्ड सेक्विनमध्ये हा ब्लाऊज डिझाईन करण्यात आला आहे. सर्वच पेस्टल कलर्समध्ये या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. साडी लाईटवेट असून अतिशय सॉफ्टेस्ट फॅब्रिकमध्ये येते. या साड्या दिसायलाही स्टायलिश, ट्रेंडी दिसतात आणि कॅरी करायलाही अगदी सोप्या जातात. साडी व ब्लाऊजचे हे लेटेस्ट कॉम्बिनेशन तुम्ही फेअरवेल पार्टी फंक्शन्समध्ये नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास रुपये आहे. यामध्ये सध्या हा आणखीन एक लेटेस्ट पॅटर्न पाहायला मिळतो. कुंदन जरी जॉर्जेट पॅटर्नच्या या साड्यांनाही स्त्रियांनी भरपूर पसंती दिली आहे. ब्युटिफुल टसेल्स वर्कमध्ये या साड्या येतात. साडीवर कॉन्ट्रास्टिंग रिच एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज असल्याने तो साडीवर खूपच आकर्षक वाटतो. जर तुम्हाला डार्क शेडचे साड्या नेसायला आवडत असतील तर साडी व ब्लाऊजचा हा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीमध्ये सर्व डार्क कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. फेरी लेडीजवर तर असे कलर्स खूपच उठावदार आणि प्रिटी दिसतात. या साडीची किंमत सहाशे पन्नास रुपये आहे. सध्या अशा क्रश शिफॉनच्या प्लेन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑल ओव्हर साडीवर शायनी इफेक्ट असून साडीवर परफेक्ट मॅच होणारा कॉन्ट्रास्टिंग सेल्फ वोवन क्रेप सिल्कचा ब्लाऊज पीस देण्यात आला आहे. हाय क्लास आणि मॉडर्न लुकसाठी ही साडी तुम्ही नक्कीच कॅरी करू शकता. सध्या स्त्रिया अशा प्लेन साड्या व प्रिंटेड ब्लाऊज घालण्यासाठी खूप जास्त पसंती देतात. या साडीवर ब्लाऊज तुम्ही लॉंग स्लीव्ह सब्यसाची पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता, कारण हा ब्लाऊजचा पॅटर्न सध्या ट्रेंडमध्ये आहे. या साड्यांवर वेस्टर्न ज्वेलरी खूपच शोभून दिसते. जर मैत्रिणींनो, तुम्हाला देखील फॅशन ट्रेंडनुसार साडी नेसायला आवडत असेल तर अशी प्लेन साडी व डिझायनर ब्लाऊजचा लुक तुम्ही नक्की ट्राय करा. खूपच मॉडर्न आणि क्लासी दिसाल. या साडीची किंमत आठशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.